नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजून 1 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर शिवम आणि आज लवकर उठले. हाय शिवम. तर अन्वीला जत्रेत नवीन चप्पल आणली 100 रुपयाची. तर मस्त आहे, छानपैकी छान आहे का अन्वी? तुला तिकडल्या छोट्या गाड्या आणल्या त्या होय, घेऊन येत्या दाखवायला मला. अरे हळूहळू आणले का? तर शिवमला ही गाडी घेतली 20 रुपयाची, छोटी ट्रेन, झुक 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 झुक. आणि ही अन्वीला घेतली छोटी कार.
माझी कार कुठे?
तुझी कार तिकडं असन. लपून ठेवली तिकडं असन, पाय पालंगा खाली.
लाईट पण दिसते त्याच्यात.
नाही नाही आहे. हे जागा दे ना त्याला, थोडीशी जागा दे ना त्याला.
मोठी जागा दे.
थांब, तुटेल माझे हेडफोन. हे काय दिले त्यांना सकाळी सकाळी? हात दुखला, पाय दुखला.
सांडून जाईल बाळा, नीट खाली पाय कर ना तू. कर खाली पाय, नीट बस खाली, वर बसायचं इकडे.
सकाळीच पोंगे चुंगे खायला बसले पोरं. तर जत्रेमध्ये काही घेतलं नाही एवढं, पटकन आलो आम्ही फिरून 2 दिवसात.
फक्त
फक्त 10 वाली कार घेतली आणीला आणि 20 रुपयाची ट्रेन, 30 रुपयाचे, म्हणजे टोटल 60 रुपये त्याचे खेळण्याचे, आणि खाऊ 100 रुपयाचा आणि चप्पल 100 रुपयाची. बस एवढीच जत्रा झाली आमची. आता आम्ही आलो घरी. म्हणलो आता शिवरात्र येणार आहे 26 तारखेला, तर शिवरात्रीत घेऊ काहीतरी. आता मी खातोय पोंगे. यमी का? तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you. Thank you. हां, thank you म्हण. Thank you.
Thank you. Okay, thank you.
Okay, thank you, thank you, thank you.